शेतकरी हाच खरा उद्योजक आहे, असे प्रतिपादन जिल्हाधिकारी डॉ. संजय कोलते यांनी केले. शेती करत असताना विविध अडचणींना सामोरे जाऊन त्यामध्ये नैसर्गिक अवकाळी पाऊस, पूर परिस्थिती, कीड रोग अशा विविध नैसर्गिक आपत्तीला तोंड देऊन शेतामध्ये राब राब राबून 10 किलो बियाणाचे 30 क्विंटल चांगल्या गुणवत्तेचे धान्याचे उत्पादन हा शेतकरी करत असतो आणि म्हणूनच या शेतकऱ्याला जगाचा पोशिंदा असे संबोधले जाते. शेतकरी हा केवळ शेतकरी न राहता तो उद्योजक कसा बनेल याकरिता शेतकरी गट, शेतकरी उत्पादक कंपनी अशा विविध उपक्रमातून त्यामध्ये जिल्हा कृषी महोत्सव, आंतरराष्ट्रीय कृषी प्रदर्शन आणि विविध प्रदर्शनातून आपल्या चांगल्या गुणवत्तेच्या शेतमालाची विक्री करून शेतकरी बांधवांनी केवळ उत्पादक न राहता एक चांगल्या प्रतीचे शेती उत्पादन, उत्कृष्ट पॅकेजिंग, ब्रँडिंग आणि मार्केटिंग करून विक्री प्रक्रिया कशी करता येईल याकरिता कृषी विभाग, कृषी तंत्रज्ञान व्यवस्थापन यंत्रणा आत्मा भंडारा अंतर्गत आयोजित सुरगंगा तांदूळ आणि धान्य महोत्सव तालुका कृषी अधिकारी कार्यालय परिसर, सिव्हिल लाईन, भंडारा येथे शेतकऱ्यांकरिता मार्गदर्शन कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी आयोजित कार्यक्रमात उद्घाटक म्हणून भंडाराचे जिल्हाधिकारी डॉ. संजय कोलते यांनी शेतकऱ्यांना मार्गदर्शन केले. शेतकऱ्यांनी शेती करत असताना केवळ भात पिकाची शेती न करता जमिनीच्या मगदुराप्रमाणे वातावरणातील बदलानुसार भाजीपाला, फळबाग, फुलशेती सोबतच मत्स्य, डेअरी आणि रेशीम मधुमक्षिका पालन अशा विविध शेती आणि दुय्यम जोडधंदा करून शेतकऱ्यांनी शेतकरी उत्पादक कंपनीच्या माध्यमातून एक उद्योजक आणि उत्कृष्ट विक्रेता कसे होता येईल याचे ज्वलंत उदाहरण म्हणून सुरगंगा तांदूळ धान्य महोत्सव प्रसंगी उद्घाटक म्हणून जिल्हाधिकारी बोलत होते. दिनांक 18 डिसेंबर ते 25 डिसेंबर 2024 या कालावधीत आयोजित सुरगंगा तांदूळ आणि धान्य महोत्सव उद्घाटन दिनांक 18 डिसेंबर 2024 रोजी दुपारी 2:30 वाजता दरम्यान जिल्हाधिकारी भंडारा डॉ. संजय कोलते यांच्या हस्ते फीत कापून करण्यात आले. सदर तांदूळ आणि धान्य महोत्सवाचे आयोजक राजश्री छत्रपती शाहू महाराज बचत गट भोसा येथील अजितकुमार गजभिये यांनी तांदूळ आणि धान्य महोत्सवाचे आयोजन करून शेतकऱ्यांनी शेतात उत्पादित केलेला शेतीमाल, त्यामध्ये उत्कृष्ट तांदूळ, डाळी, भाजीपाला, फुले, फळे आणि इतरही कृषी उत्पादने ही शेतकऱ्यांना एक विक्रीचे दालन असून या कृषी महोत्सवाच्या अनुषंगाने शेतकरी बांधवांना तयार करून दिले. शेतकरी हा केवळ शेतकरीच न राहता त्यांनी उत्पादित केलेला माल कसा विकता येईल आणि त्यासाठी एक हक्काची बाजारपेठ म्हणून या सुरगंगा तांदूळ आणि धान्य महोत्सवाच्या माध्यमातून कृषी तंत्रज्ञान व्यवस्थापन यंत्रणा आत्मा भंडारा, कृषी विभाग यांच्या संयुक्त विद्यमाने एक नियोजनपूर्ण म्हणून तयार करून दिले. सदर महोत्सवाला प्रमुख अतिथी म्हणून जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी भंडारा संगीता माने, प्रकल्प संचालक आत्मा भंडारा उर्मिला चिखले, वरिष्ठ शास्त्रज्ञ आणि प्रमुख कृषी विज्ञान केंद्र साकोली येथील डॉक्टर उषा डोंगरवार, उपविभागीय कृषी अधिकारी पद्माकर गिदमारे, तालुका कृषी अधिकारी नामदेव कासीद, जिल्हा मृदा सर्वेक्षण मृद चाचणी अधिकारी वृषाली देशमुख आणि शेतकरी गट, शेतकरी उत्पादक कंपनी आणि या महोत्सवादरम्यान 45 ते 50 नोंदणीकृत स्टॉल त्यामध्ये यांचा प्रामुख्याने सहभाग होता. सदर महोत्सवाचे संचालन सतीश वैरागडे यांनी केले, तर कार्यक्रमाचे आभार वृषाली देशमुख यांनी मानले.